श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. बघतो दोन हजार चोवीस मध्ये श्रावण कधी सुरू होतो, यावर्षी किती श्रावणी सोमवार राहतील, श्रावणाची समाप्ती कधी होईल आणि श्रावणी सोमवारच्या व्रताची पाळणूक कशी करावी, व्रतामध्ये कोणत्या वस्तू खाता कामा नये आणि एक असा उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ज्याने तुमच्यावरील भोलेनाथांच्या कृपेमुळे तुमच्या सात पिढ्यांच्या परेशानींच्या बाधा समाप्त होतील. जाणून घ्या हे सर्व काही या व्हिडिओमध्ये. बघतो तुमच्या आयुष्यातील कमीत कमी केवळ पाच ते दहा मिनिटांचा वेळ तुम्ही या व्हिडिओसाठी द्या. मी तुम्हाला वचन देतो की तुम्हाला श्री शिवशंकर महादेवांची कृपा प्राप्त होईल. भक्तो, जर तुम्ही खरेच हिंदू देवी देवतांना मानता तर या व्हिडिओच्या माहितीला पूर्ण दृढ श्रद्धा भावनेने पहा आणि कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करण्यास मात्र विसरू नका. तुमच्या सर्व मनोकामनांना श्री शिवशंकर महादेव अवश्य पूर्ण करतील. भक्तो, श्रावणाचा महिना शिवभक्तांसाठी खुशी व सुख समृद्धीच्या प्रसन्न वातावरणाची झळ घेऊन येतो. हाच तो महिना आहे ज्याची महादेवांचे भक्त खूपच उत्सुकतेने वाट पाहत असतात. श्रावणाचा महिमा एवढा पवित्र असतो की ज्याचा तुम्ही अंदाजही लावू शकत नाही. आणि एवढेच नव्हे तर वैज्ञानिकांचेही असे मान्य आहे की प्रकृती आकाशांमध्ये बोलत असते आणि वातावरण सुगंधित होऊन हिरव्यागार हरियालीची उत्पत्ती होते आणि नवनवीन बीजे उगवून येतात. पक्ष्यांचा चिवचिवाट मधुर संगीतामध्ये बदलून जातो आणि या ऋतूमध्ये स्वयं नैसर्गिक प्रकृती साक्षात महादेवांचे स्वागत करते. भक्तो, तुम्हाला सांगू इच्छितोय, श्रावण सोमवारचे व्रत जो पुरुष अथवा महिला करते तर ती व्यक्ती साक्षात श्री भोलेनाथांची सर्वात अधिक प्रिय बनून जाते. अशा व्यक्तीला श्री शिवशंकर भोलेबाबा आपल्या शरणामध्ये घेतात आणि त्याच्यावर आपल्या कृपेचा पूर्ण वर्षभर भरभरून वर्षाव करीत राहतात. पुढे अशा व्यक्तीस त्याच्या जीवन काळात कशाचीच कमी भासत नाही. भक्तो, श्रावणामध्ये भगवान शिवशंकर महादेव त्या भूतलावर येऊन आपल्या प्रत्येक भक्ताच्या घरामध्ये स्वयं जागृत अवस्थेत वास करतात आणि त्यांच्या सच्च्या भक्तीने प्रसन्न होऊन संपूर्ण घरास धनधान्याने भरून राहण्याचा शाश्वत सिद्धिदायी आशीर्वाद प्रदान करतात. भक्तो, श्रावणाचा प्रत्येक दिवस खूपच शुभ मानला जातो. प्रत्येक दिवस पवित्र असतो. दर दिवशी भगवान शिवजींची पूजा केली जाते. परंतु सोमवारच्या दिवसाचे महत्त्व हे काही वेगळेच असते. पवित्र आणि शुभ दिवस असतो हा सोमवारचा दिवस. या दिवशी व्रतधारी व्रत ठेवून संपूर्ण फळांची प्राप्ती करतात आणि दुसऱ्या दिवशी श्रावणाच्या महिन्यामध्ये पुन्हा एकदा सोमवारचा दिवस येण्याची वाट पाहतात, ज्याने की श्रावणामध्ये आपण पुन्हा एकदा संपूर्ण व्रताची पाळणूक आणि फळांची प्राप्ती करू शकू. भक्तो, आपणास सांगू इच्छितोय, यावर्षी श्रावणाचा महिना दोन हजार चोवीस पाच ऑगस्ट सोमवारच्या दिवशी सुरू होईल. श्रावणाची समाप्ती दोन सप्टेंबरला होईल. भक्तो, आता जाणून घेऊयात की या वर्षीच्या श्रावणाच्या पवित्र पावन पर्वामध्ये किती सोमवार असणार आहेत आणि तुम्हाला किती व्रत उपवास ठेवायचे आहे. तर पहा, श्रावण महिन्याच्या पहिल्या श्रावणी सोमवारचे व्रत पाच ऑगस्टला आहे. दुसरा श्रावणी सोमवार बारा ऑगस्टला आहे. श्रावणाचा तिसरा सोमवार एकोणीस ऑगस्टला आहे. चौथे श्रावणी सोमवारचे व्रत सव्वीस ऑगस्टला राहील आणि पाचवे पवित्र श्रावणी सोमवारचे व्रत दोन सप्टेंबरला राहील. भक्तो, अशा मते एकंदरीत या वर्षीचे पाच श्रावणी सोमवार असणार आहे आणि शेवटी तीन सप्टेंबरला अमावस्येच्या दिवशी श्रावणाचे पवित्र पावन पर्व समाप्त होईल. भक्तो, अशातच आपण हे जाणून घेऊयात, श्रावणाच्या या पवित्र महिन्यामध्ये कोणती चूक करता कामा नये, ज्याने की श्री शिवशंकर महादेव नाराज होऊ नये. आणि श्रावण व्रतामध्ये तर हे फळ कधी खाऊ नका, नाहीतर भगवान भोलेबाबा आपल्यावर क्रोधित होऊ शकतात, तुमचे पवित्र व्रत मोडले जाऊ शकते. या तर मग जाणून घेऊयात काही अशा सावधानता ज्यांना चुकून सुद्धा कधी करता कामा नये. बघतो नंबर एक, शास्त्रांमध्ये हे सांगण्यात आलेले आहे की व्रतधारकाने उदार व उसने मागून फळ आदींना खाता कामा नये, याने पाप लागते आणि व्रत अपूर्ण राहते. सोमवारचे व्रत असो किंवा मग अन्य कोणतेही व्रत का ना असो, शेजारींकडून मागूनही व्रत आदीमध्ये फळे वगैरे कधी खाता कामा नये. व्रतामध्ये उधार मागून खाल्ल्याने त्या व्यक्तीचे व्रत उष्टावले जाते आणि मोडले जाते. भगवंताच्या शरणामध्ये आल्यानंतर व्यक्तीने खोटे बोलता कामा नये, कर्ज घेता कामा नये, चुगली आदी करू नये. जर कोणी स्वतःहून तुम्हाला व्रतामध्ये काही खाण्यासाठी देतो तर तुम्ही त्यास खाऊ शकता, परंतु व्रतामध्ये कमीत कमी उधार उसने मागून तरी खाता कामा नये. याने पाप लागते आणि त्या व्यक्तीची पवित्रता भंग पावते. बघतो नंबर दोन, सोमवारचे व्रत असो अथवा श्रावणाचे व्रत असो, तुम्हाला नाशपाती फळ म्हणजेच पेर फळ खायचे नाहीये. खरं तर या फळाचे नाव नाश म्हणजेच नाश करणारे असते, त्यामुळे या फळास या व्रतामध्ये खाता कामा नये. व्रत आदींना सोडून तुम्ही यास कोणत्या अन्य दिवशी जरूर खाऊ शकता, परंतु ज्या दिवशी तुमचे व्रत असेल त्या दिवशी या नाशपाती फळाचे सेवन करता कामा नये आणि कोणत्याही देवीदेवतेसही हे नाशपाती फळ कधी अर्पण करता कामा नये. बघतो नंबर तीन, कुट्टू किंवा शिंगाड्याचे पीठ खाल्ल्यानेही तुमचे व्रत मोडू शकते. तुम्हाला सांगू इच्छितोय, बऱ्याच कालावधीपासूनचे तसेच पडून ठेवलेले पीठ तुमचे व्रत खंडित करू शकते. वास्तविकपणे पाहण्यास जाल तर जुन्या ठेवलेल्या पिठामध्ये आपल्या डोळ्यांनाही दिसून न येण्यापर्यंत अगदी लहान कीड जीवजंतू लागतात आणि असे पीठ खाल्ल्याने वास्तवात तुम्ही कळत नकळत मांसाहाराचे सेवन करता आणि व्रतामध्ये मांस खाणे घोर पापासमान मानले गेलेले आहे. त्यामुळे व्रतामध्ये नेहमी ताजे पीठच वापरावे. व्रतामध्ये नेहमी शुद्धता पाळली पाहिजे, त्यामुळे असे पीठ कधी वापरता कामा नये. श्रावणाचा महिना खूपच पवित्र महिना मानला गेलेला आहे, त्यामुळे या पाच वस्तू भगवान श्री शिवशंकरांजवळ कधीच ठेवू नका. या तर मग हेही जाणून घेऊयात. बघतो नंबर एक, जेथील स्थानी शिवलिंगी अथवा शिवजींची कोणती प्रतिमा ठेवलेली असेल तर तेथे कधी चुकून सुद्धा चप्पल शूज वगैरे घालून जाता कामा नये. विचार करा, जेव्हा कोणी तुमच्या घरात तुमच्या खोलीत चप्पल घालून प्रवेश करतो तर तुम्हाला किती राग येतो. याच कारणामुळे महादेवही तुमच्यावर नाराज होतात आणि तुम्हाला मिळणारे फळ नष्ट होऊन जाते. त्यामुळे मंदिरामध्ये नेहमी उघड्या पायांनीच प्रवेश केला पाहिजे, कारण की चामड्याची चप्पल कायम अशुद्धच असते, याने दैविक शक्ती नाराज होते. बघतो नंबर दोन, वास्तविकपणे महिलांना मासिक पाळी येते आणि काही महिला याबद्दल कुणालाही काहीच कल्पना न देता पूजापाठ करतात, जे की शास्त्रांमध्ये वर्जित मानले गेलेले आहे. अशावेळी महिलांनी सर्व काही जाणत असूनही अनजान बनता कामा नये. जर तुम्हाला मासिक पाळी आहे तर घरामध्ये असलेल्या मंदिराच्या आजूबाजूस अथवा बाहेर बनलेल्या कोणत्याही मंदिरामध्ये प्रवेश करता कामा नये. याने देवशक्ती नाराज होऊन तुमच्यावर क्रोधित होऊ शकते.
अशा वेळी शिवलिंगाला स्पर्श करण्यास घोर पापासमान मानले गेलेले आहे. जरा विचार करा, अशा अवस्थेत महिलेला वाईट वाटते तर दैविक शक्तीलाही किती वाईट वाटेल. त्यामुळे महिलांनी अशा अवस्थेमध्ये तीर्थयात्रा, घरामध्ये पूजापाठ, देवीदेवतांच्या प्रतिमेला स्पर्श करणे, तसेच तुळशीला पाणी घालता कामा नये. तुळशीचे रोपही सुकून जाते आणि जेव्हा दैविक शक्ती नाराज होतात तर सहज शक्य आहे की घरामध्ये गरिबी, कंगाली, भांडण, क्लेश, कलह होऊ लागतात. त्यामुळे असे कधीच करू नका. बघतो नंबर तीन, शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले आहे जिथे शिवलिंग असते तर तेथे सर्व शक्ती या सक्रिय कार्यान्वित असतात. घरामध्ये शिवलिंग असेल तर तो व्यक्ती महादेवांची कृपा सदैव प्राप्त करत राहतो. वास्तुशास्त्राच्या अनुसार शिवलिंगातून प्रत्येक क्षणोक्षणी ऊर्जेचा संचार होत राहतो. त्यामुळे शिवलिंगावर जलधारा कायम होत राहिली पाहिजे, जी ऊर्जेला शांत ठेवते. काही लोक आपल्या घरामध्ये शिवलिंग तर ठेवतातच, परंतु ते एका आठवड्याच्या नंतर त्यावर जलधारा वाहतात, जे की अजिबात चांगले मानले जात नाही. जर तुम्ही वेळोवेळी जल अर्पण करू शकत नसाल तर तुम्ही हे शिवलिंग घरामध्ये कधीच स्थापित करू नका, कारण की गरुड पुराणामध्ये सांगण्यात आलेले आहे याने उलट तुमचे नुकसान होते. बघतो नंबर चार, शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले आहे की Tulsi आणि महादेवांचे वैर मानले गेलेले आहे. याच कारणामुळे तुळशीमध्ये शिवलिंग आणि श्री गणेशजींच्या प्रतिमेला ठेवले जात नाही. आपल्यापैकी बरीचशी लोक कळत नकळत तुळशीमध्ये शिवलिंगाला ठेवून देतात आणि घरामध्ये परेशानीच्या बाधा येण्यास सुरुवात होऊन जाते. याने महाशक्ती या क्रोधित होऊन जातात. शिवलिंगावर तुळशीपत्रही वाहता कामा नये. तुळशीमध्ये आणि शिवलिंगामध्ये काही अंतरही असलेच पाहिजे. बघतो नंबर पाच, घराचे मंदिर अथवा बाहेरचे मंदिर, कोणत्याही मंदिरामध्ये अशा व्यक्तीला प्रवेश करता कामा नये ज्याने स्त्री संग अर्थात शारीरिक संभोग केलेला असेल किंवा त्याने मांस खाल्लेले असेल. खास करून श्रावणात जर तुम्ही शारीरिक रूपाने घाण व अपवित्र असाल तर मंदिरामध्ये अथवा त्याच्या आजूबाजूसही जाता कामा नये. घराच्या बनवलेल्या मंदिरामध्ये काही कपडा आधी पसरवून ठेवला पाहिजे. जर तुम्ही असे करता तर भगवान शिव तुमच्यावर नाराज होतात आणि भयंकर क्रोधितही होतात. शास्त्रांमध्ये यास घोर पाप मानले गेलेले आहे. याने व्यक्ती नरकात जातो. अशा दुष्ट स्वभावास मनुष्याच्या बर्बादीच्या कारक मानले गेलेले आहे. असे करू नका. भगवंताच्या समोर कायम स्वच्छ स्नान वगैरे करून मन पवित्र करूनच गेले पाहिजे. याने सर्व सक्रिय शक्ती या तुमच्यावर प्रसन्न राहतात. भक्त श्रावणाच्या पवित्र पावन महिन्यामध्ये असे बेलपत्र कधीच अर्पण करू नका, खूपच अशुभ मानले जाते. भक्तो, पौराणिक मान्यतांच्या अनुसार बेलपत्र अर्पण केल्याने भगवान श्री शिवजींचे मस्तक शीतल राहते. बेलपत्राने महादेव शिवशंकरांची पूजा केल्याने घरातून दरिद्रता दूर होते आणि तो व्यक्ती सौभाग्यशाली बनतो. याने श्री हनुमान महाराजही अत्यंत प्रसन्न होतात, कारण की ते शिवजींचेच अवतार आहेत आणि या गोष्टीत कदाचितच कोणी जाणत असेल. भक्तो, आधी तुम्ही हे जाणून घ्या की बेलपत्राचा उपयोग आणि याचे लाभ कशा प्रकारचे मिळतात. भक्तो नंबर एक, तिन्ही लोकांमध्ये जेवढी पण तीर्थस्थळे प्रसिद्ध आहेत ती सर्वच तीर्थस्थळे बेलपत्राच्या मूळ भागामध्ये स्थित असल्याचे मानले जाते आणि याविषयी कदाचितच कोणी जाणत असतील. भक्त नंबर दोन, जर बेलाचा वृक्ष घराच्या मध्यभागी अथवा पूर्व दिशेला लावलेला असेल तर त्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमी होत नाही आणि परिजन खुशालीत राहतात. भक्त नंबर तीन, जो व्यक्ती बेलाच्या वृक्षाच्या मुळाच्या भागाची गंधक, पुष्प, अक्षदा आदींनी पूजा अर्चना करतो त्यास मृत्यूनंतर शिवलोकाची प्राप्ती होते. भक्तो आता जाणून घेऊयात बेलपत्राशी जोडल्या असलेल्या काही खास गोष्टींच्या विषयींच्या बाबतीत. चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, अमावस्यासारख्या तिथींना संक्रांतीवेळी आणि सोमवारच्या दिवशी बेलपत्रास तोडता कामा नये. पूजेच्या एक दिवस आधीच बेलपत्रे तोडून ठेवावी. फक्त आपणास सांगू इच्छितोय की बेलपत्रे कधीही अशुद्ध असत नाही. जर तुम्हाला पूजेसाठी बेलपत्र मिळत नाहीयेत तर तुम्ही कुणा दुसऱ्यांकडून अर्पण केल्या गेलेल्या बेलपत्रांना स्वच्छ धुवून घेऊन भगवान महादेवांना अर्पण करू शकता, असे शास्त्रांत वर्णन आहे. यात कोणतेच नुकसान नाही. फक्त बेलपत्रामध्ये पूर्णतः तीन पाने असणे आवश्यक आहे. फाटलेले, छिद्र पडलेल्या पानांचे असे खंडित बेलपत्र भगवान महादेवांना कधी चुकून सुद्धा अर्पण करू नका. असे खंडित बेलपत्र अर्पण करण्यास महादेवांचा अपमान मानला जातो आणि त्या बेलपत्राचाही. कारण की भक्तो, यामागे एक पौराणिक कथा आहे. जेव्हा महादेव शिवशंकरांनी श्री गणरायांचे मस्तक धडापासून खंडित केले होते तेव्हापासूनच श्री भोलेनाथांनी संकल्प घेतला होता की कधीही कोणी मला कोणती खंडित वस्तू वाहू नये आणि अर्पणही करू नये. आणि मग तेव्हापासूनच श्री महादेवांना कोणतीच खंडित वस्तू अर्पण केली जात नाही, मग जरी ती बेलपत्र असो अथवा कोणते फुलही असो. त्यामुळे या बेलपत्राची पाने ही अगदी स्वच्छ असली पाहिजे. फक्त श्रावणाच्या या पवित्र महिन्यामध्ये जर कोणा व्यक्तीला हे पाच संकेत मिळतात तर याने हे माहीत पडते की महादेव तुमच्या भक्तीने अतिप्रसन्न आहेत आणि तुम्हाला महाधनी बनण्यापासून कोणीच अडवू शकणार नाही. या तर मग जाणून घेऊयात. बघतो नंबर एक, श्रावणात बैलाचे घराच्या दरवाजात येणे. बघतो नंदी महाराज महादेव शिवशंकरांचे वाहन आहे. नंदीला भगवान शिवशंकरांचा द्वारपालही सांगण्यात आलेले आहे. नंदी महाराजांना बुद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक मानले गेलेले आहे. शिवजींच्या मंदिराच्या बाहेर कायम नंदी महाराज विराजमान राहतात. परंतु जर श्रावणाच्या या पवित्र महिन्यामध्ये अचानकपणे नंदी महाराज तुमच्या घराच्या दरवाजात येतात आणि तुमच्या दरवाजाच्या चौकटीला उंबरठ्यावर शिंगाने स्पर्श करू लागले तर तुम्ही हे समजून गेले पाहिजे की साक्षात महादेव शिवशंकर तुमच्या घरी येणार आहे आणि हा एक अत्यंत शुभ संकेत आहे. महाकाल महाराज तुमच्या भक्तीने खूपच प्रसन्न आहे आणि तुमच्या घरी खुशी, सुख, समृद्धी येणारी आहे. तुम्हाला धनी बनण्यापासून कुणीच अडवू शकत नाही. परंतु हा, हे लक्षात असू द्या की नंदी महाराजांना टिळा लावून गोड पदार्थांचा भोगप्रसाद अवश्य भरवावा. बघतो नंबर दोन, श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये तुमच्या स्वप्नामध्ये अचानकपणे शिवलिंग दिसून येते, अर्थात भगवान शिवशंकर दिसून येतात, तर यास तुम्ही असे समजले पाहिजे की आता तुमच्या जीवनातील सर्व परेशानींच्या बाधांचा अंत खूपच लवकर होईल. भगवान शिवशंकर तुमच्या भक्ती आराधनेने खूपच प्रसन्न आहेत. अशा वेळी खास करून हे लक्षात असू द्या की तुमच्या भक्तीमध्ये कोणतीच कमी येता कामा नये.
बघतो नंबर तीन, शास्त्रांच्या अनुसार मानले गेलेले आहे नीलकंठ पक्षी महादेव शिवजींचा प्रतीक आहे. जर श्रावणाच्या महिन्यामध्ये नीलकंठ पक्षी तुमच्या घराच्या छतावर येऊन बसतो तर यास चुकूनही पळवून लावू नका, कारण की यास महादेव शिवजींचे प्रतीक मानले गेलेले आहे. अशा वेळी तुम्ही खुश झाले पाहिजे, कारण की महादेव तुमच्या भक्तीने खूपच प्रसन्न आहे. शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले आहे, नीलकंठ पक्षी जर मनुष्याच्या घरावर येऊन बसतो तर आता तुमचे वाईट दिवस संपणार आहे. सांगण्यात येते, प्रभू श्री रामजींनीही या पक्षाचे दर्शन केल्याच्या नंतरच असुर शक्ती रावणावर विजय प्राप्त केला होता. बघतो नंबर चार, श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये अचानकपणे घरामध्ये काळा सर्प आढळून आला तर यास खूपच शुभ मानण्यात आलेले आहे. यास अजिबात दुखवू नका. हा साक्षात महादेव घरात येण्याचा संकेत आहे. ज्यांच्या भक्तीने महादेव प्रसन्न होतात तेव्हा महादेव कोणत्या खास वेळीच आपले दर्शन देतात आणि तेथेच स्वप्नामध्ये खास करून कोणत्या मंदिरामध्ये नागनागिनीच्या जोडीचे दर्शन होते तर यास खूपच शुभ मानले गेलेले आहे. हे घरामध्ये महादेवांचे आगमन झाल्याचे संकेत आहे. आता तुम्ही अगदी निश्चिंत राहा, तुम्हाला आता आनंदी राहण्याची आवश्यकता आहे. भक्त आता जाणून घेऊयात श्रावणाच्या पवित्र वेळेमध्ये घरात अथवा मंदिरामध्ये घंटी का वाजवली जाते, टाळी का वाजवली जाते, याचे रहस्यमय कारण काय आहे. तर पुराणांमध्ये वर्णन आहे की जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाता, गरुड पुराण कथा, शिवमहापुराण कथा आणि विष्णू पुराण कथा सांगते. मात्र घंटानाद केल्याने जेवढ्या पण या भूमीवर तीर्थे अस्तित्वात आहेत, जेवढे साधक तपस्वी साधना जपतप करत राहत असतात, जेवढ्या पवित्र नारी शक्ती स्त्री अस्तित्वाचे पालन करत असतात, जेवढी पण दानकर्मे होत असतात, ज्यावेळी तुम्ही घंटीचा नाद केलेला आहे त्या क्षणी त्या सर्व पुण्यकर्मांची फळे तुमच्या खात्यात येतात. तसेच शिवमंदिरात जाऊन टाळ्यांचा आवाज केला जातो. शिवमंदिरात टाळी का वाजवली जाते? मंदिरामध्ये जेवढे पण बसलेले असतील, जे भजन करत असतील, जे साधना करत आहेत, अभिषेक करत आहेत, पूजापाठ करत आहेत, तर तीन वेळा टाळी वाजवल्याने त्यांचे सर्वच्या सर्व पुण्य आपल्या खात्यामध्ये येते, आपल्याकडे खेचले जाते, आपले भाग्य प्रबळ बनते. तसेच घरामध्येही घंटीचा नाद अवश्य करा. त्यामुळे तुम्हाला हे माहीतच असेल की घरातील गरुड घंटीही लहान मुलांच्या हातात दिली जात नाही. आणि तुम्हाला ही विनंती आहे की जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तेव्हा अगदी प्रेमाने हळूवार घंटा वाजवावी. असे नाही की वाजवत जावी, सतत वाजवत राहावी. एकदाच वाजवणे उत्तम आहे. मंदिराचे पट बंद केलेले असतील तर घंटा वाजवू नये, दोष लागतो. भगवान जर आराम करत असतील तर अशावेळी घंटी वाजवणे घोर पाप मानले जाते. ज्या मंदिरात पुजारी आहे, साधू आहे, पंडित आहे आणि जर मंदिर बंद केले जाते तर त्यावेळी मंदिराच्या घंटीला रस्सीने बांधून ठेवले जाते. पुराणांच्या अनुसार सांगण्यात येते, जर भगवान निद्रा अवस्थेत असतील, आराम करत असतील अथवा मंदिराचे पट बंद असतील, काही वेळेसाठी मंदिराचे पट बंद ठेवलेले असतील आणि जर घंटीचा नाद केला जातो तर सांगण्यात येते अशा व्यक्तीस अकरा ब्राह्मणांचे भुके राहण्याचा दोष लागतो. मंदिरात सूचना लिहिलेल्या असतील आणि तुम्ही त्यांना वाचताही आणि तुम्ही मंदिरात फार लांबूनही येता आणि विचार करता की मी तर घंटी वाजवीनच आणि घंटा वाजवता, तर असे केल्याने तुम्हाला कित्येक लोकांचा भुकी राहण्याचा दोष लागतो. त्यामुळे घंटे वाजवण्याची सर्वात शुभ वेळ सांगण्यात येते ती पहाटे चार वाजेपासून ते सकाळी अकरा वाजेपर्यंत. ही वेळ अत्यंत दुर्लभ आणि मंगळकारी मानली जाते. आणि सायंकाळच्या वेळी सहा वाजल्यानंतर रात्री अकरा वाजण्याआधीपर्यंत पूजापाठ करणे तसेच घंटी वाजवली पाहिजे. रात्री बारा नंतर देवी देवता विश्राम अवस्थेत असतात. अशा वेळी घंटी वाजवणे घोर पापासमान आहे. याने तुम्ही तुमच्या पुण्यांना नष्ट करू शकता. बघतो, एक शेवटचा असा उपाय आहे ज्याला जर तुम्ही करता तर दुनियेतील कोणतीच ताकद तुम्हाला करोडपती महाधनवान बनण्यापासून अडवू शकणार नाही. त्यामुळे जरूर करा हा उपाय. बघतो, पवित्र श्रावण महिना वर्षातून वारंवार येत नाही आणि या वेळेत महादेव शिवशंकर सक्रिय अवस्थेमध्ये असतात. जे तुम्ही मागाल ती मनोकामना अवश्य पूर्ण होते. आज मी तुम्हाला सांगणार आहे, मात्र काहीच वेळेत तुमच्या जीवनातून कर्जाचे बोजे कायमचे उतरून जाईल. जर उतरले नाही तर तुम्ही माझ्या Swami Seva चॅनलला अनसबस्क्राईब करू शकता. मी तुम्हाला पेपरवर लिहून देऊ शकतो की फक्त काही दिवसांमध्ये या उपायाने तुमच्यावरील कर्ज त्वरित उतरून जाईल. घरातील अनेक प्रकारच्या परेशानीच्या बाधा, ग्रहक्लेश, नवरा बायकोंतील भांडण, राहुदोष, शनिदोष, मंगळदोष, पितृदोष, भयंकर कालसर्पदोष, नजरदोष, वर्षानुवर्षांची जर कोणाची बत्तीशी लागलेली असेल, काही जादू टोना क्रिया जर तुमच्यामध्ये कोणी करून ठेवलेली असेल तर ती केवळ मात्र या उपायाने क्षणभरातच दूर होईल. तर भक्तो, यात ना कमी ना जास्त पूर्णतः ही पाचही कामे तुम्हाला करायची आहे. भक्तो, आपण कायम आपल्या शौकीन जीवनासाठी काय करत नाही, येथपर्यंत की आपले दागदागिने घरी गहाण ठेवतो. परिस्थिती अशी येते की काही लोक आपल्यावरील कर्जाच्या कारणामुळे आपले राहते घरी सोडून देतात आणि खरे तर पाहिले जाईल तर कर्जापेक्षा मोठी कष्टदायी जीवन देणारी कोणती स्थिती असत नाही. कर्ज एक श्रापाप्रमाणे असते, जो की एकदा लागला तर विना उपाय केल्याशिवाय उतरतच नाही. जर तुम्हीही कर्जाच्या बोजाने परेशान आहात तर या उपायास अवश्य करा. दोन ते आठ दिवसांच्या आतमध्ये लाभ मिळू लागतो. ही गोष्ट तुम्हाला कदाचित मजाक वाटत असेल, परंतु मी तुम्हाला वचन देतो की ही अगदी शंभर टक्के खरी बाब आहे. परंतु याचा लाभ प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला ही पाच कामे अवश्य करायची आहेत, तेव्हाच या कर्जापासून तुम्हाला मुक्ती मिळून जाईल. या तर मग सुरुवात करूया. पूर्ण श्रद्धाभावे कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, कालहर, दुःखहर, दारिद्र्यहर, कष्टहर, रोगहर, नमो पार्वती पतेश्वर, हर हर महादेव. आजची ही माहिती खूपच सुंदर आहे. याच्या एका वाक्यासही तुम्ही मिस करू नका, ध्यान देऊन ऐकत राहा. फक्त या पाच कामांपैकी सर्वात पहिले काम आहे, सर्वात पहिला उपाय आहे पक्षी.
पक्ष्यांना खायला दाणे घातल्याने जीवनाची सर्व खुशी व सुख समृद्धी मिळते, ज्याची तुम्ही कधी कल्पनाही करू शकत नाही. पक्ष्यांना दर शनिवार मंगळवार दाणे खायला घातल्याने व्यक्तीस लवकरात लवकर कर्जातून मुक्ती मिळू लागते. शिवपुराणामध्ये महादेव शिवशंकर सांगतात, जर व्यक्तीच्या जीवनात कर्ज असेल तर त्या क्षणी पक्ष्यांना दाणे घातले पाहिजेत, तसेच पाणी पाजले पाहिजे. भगवान शिवजी सांगतात, मातीच्या भांड्यामध्ये जर पक्ष्यांना पाणी पाजले जाईल तर त्या व्यक्तीच्या सात पिढ्या कधी कर्ज भोगत नाहीत. हे एक लक्ष देऊन ऐका. पार्वती माता भगवान शिवजींना विचारते की हे महादेव, जर मागील जन्मांचे कर्ज या जन्मात चुकते करायचे असेल तर त्या मनुष्याने काय केले पाहिजे? बघतो तेव्हा महादेव शिवशंकर पार्वती मातेला सांगतात, हे देवी, जर मनुष्य ऋणमुक्त होऊ इच्छितोय, कर्जातून मुक्त होऊ इच्छितोय, जर तो आपल्या पापांतून मुक्ती मिळवू इच्छितोय तर त्याने पक्ष्यांची निस्वार्थ भावनेने सेवा केली पाहिजे. दानापाणी त्यांना वेळोवेळी देत राहिला पाहिजे, तेव्हाच मी त्यांच्यावर प्रसन्न राहतो आणि त्या व्यक्तीला ऋणमुक्त करतो. पुढील जन्मांपर्यंत त्याची पिढी दर पिढी कधी कर्जाची भागीदार होत नाही. भक्त, जर तुम्ही महादेव शिवशंकरांच्या सांगण्यात आलेल्या मार्गदर्शनावर एकदा जर का चालू लागाल तर तुमच्या जीवनामध्ये कोणतीच कमी भासणार नाही. तुम्हाला कधी कर्ज घेण्याची आवश्यकता भासणार नाही. तर उलट जलद गतीने तुमच्या घरामध्ये सुखशांती येईल, धनात वाढ होईल, सुख वैभव ऐश्वर्याची प्राप्ती होईल. आणि हा उपाय केल्याच्या नंतर याचा प्रभाव तुम्हाला दोन ते तीन दिवसांच्या आतमध्येच पाहण्यास मिळू लागतो. आता पहा बघतो मुंग्यांविषयी. मुंग्यांना जर त्यांच्या मनाप्रमाणे खायला दिले जाईल, त्यांना भोजन दिले जाईल तर जीवनभराचे ते सर्व सुख प्राप्त होते, ज्याची प्रत्येकाला गरज आहे. त्यामुळे हा उपायही वेळोवेळी करत राहा. असे केल्याने लवकरात लवकर कर्जातून मुक्ती मिळून जाते. बघतो, मुंग्या मनुष्याचे कर्ज कमी करण्यासाठीच या भूमीवर वास करतात आणि हे मनुष्य जेवढे लवकर समजून घेईल तेवढेच त्याच्यासाठी उत्तम राहील, कारण की मुंग्या आपल्या कर्जाच्या बोजास सहन करतात. बघतो, मनुष्याच्या कर्जास या मुंग्या कसे कमी करतात तो मी उपाय आता सांगण्यास जात आहे. व्हिडिओशी शेवटपर्यंत बनून राहा. मुंग्यांना ही एक वस्तू अवश्य खायला द्या, त्याच दिवसापासून तुमचे कर्ज हळूहळू उतरू लागेल. कोणती वस्तू खायला द्यायची आहे मी व्हिडिओ सांगण्यास जात आहे. तुम्ही बस व्हिडिओला लक्षपूर्वक ऐकत राहा. Swami Seva channel नेहमी तुम्हाला अगदी तंतोतंत माहिती देत राहते. तर पहा बघतो, मुंग्यांना आपण असे काय खायला द्यावे ज्याने त्या क्षणी आपण ऋणमुक्त होऊन जावे. वेद पौराणिक शास्त्रांच्या अनुसार असे मानले जाते की जेव्हा यमराजांचे दूत मृतक व्यक्तीच्या शरीरातून त्याच्या आत्म्यास यमराजांच्या जवळ घेऊन त्यास पोहोचतात तेव्हा त्याला काही स्मरण राहत नाही. तेव्हा त्याच्या कर्मांना हे मुंगीच त्याच्या कानाजवळ जाऊन आठवण करून देते आणि तेव्हा तो यमराजांशी समोर बोलू लागतो. मुंग्यांना Guruvar, शनिवार आणि मंगळवारच्या दिवशी जर बेसनाचे लाडू श्रावणाच्या महिन्यामध्ये खायला दिले जातील तर मुंग्या अतिप्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीस आशीर्वाद देतात. मुंग्यांना नवग्रहांची राणी बोलले जाते. नवग्रहांचा मुंग्यांमध्ये साक्षात वास असतो. वेदपुराणांच्या अनुसार मुंग्या साक्षात माताराणी Lakshmi ला तुमच्या घरापर्यंत घेऊन येतात. घरामध्ये Lakshmi ला घेऊन येण्यात सर्वात मोठा हात हा मुंग्याच आहे, कारण की मुंग्या प्रसन्न तर श्री Lakshmi माताही प्रसन्न राहते. मुंग्यांना चपाती भाकरीचा तुकडा खायला दिल्यास मनुष्याचे सर्व ग्रह शांत होतात आणि एकदा का जर ग्रह शांत होतील तर तो मनुष्य आपोआपच राजा बनून जातो. करोडपती महाधनी, घरात चुंबकाप्रमाणे धन खेचले जात राहते. हा दुसरा उपाय आहे बघतो. त्यामुळे तुम्ही श्रावणामध्ये मुंग्यांना बेसनाचे लाडू अथवा चपाती साखर खायला घालण्यास अजिबात विसरायचे नाही. बघतो नंबर तीन, माकड. श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये माकडांना जर दर मंगळवारी काही गोड पदार्थ, फळे आणि चणे खायला दिले जाते तर जीवनाच्या त्या सर्व कठीण समस्यांचे निवारण होत जाते, ज्याची प्रत्येक व्यक्तीला गरज आहे. माकडांना खायला घातल्याने श्री बजरंगबली महाराज खूपच प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व कष्टांचे हरण करतात. श्रावणात मंगळवारच्या दिवशी केवळ एका माकडास भोजन खायला दिल्याने तुम्हाला दहा हनुमान चालिसा पाठ केल्याचे फळ प्राप्त होते. दहा माकडांना चना, केळी आदी खायला दिल्याने तुम्हाला हजार वेळा हनुमान चालिसा पाठ केल्याचे पुण्य प्राप्त होते. तर या उपायासही तुम्ही ध्यानात नक्कीच ठेवा. बघतो श्रावणामध्ये काळ भैरवांचे वाहन कुत्र्यास जर या कुत्र्यास गोड बिस्किट खायला दिली जातील तर कर्जातून मुक्ती तर मिळतेच, त्याचसोबत घरामधील भांडण, क्लेश, कलह आणि नकारात्मक ऊर्जाही नष्ट होऊन जाते. त्यामुळे हा उपायही अवश्य करत राहा. फक्त आता पाहूयात पाचव्या नंबरच्या उपायाच्या बाबतीत, तर तो आहे गौमाता, म्हणजेच की तेहतीस कोटी देवदेवतांची धनी म्हणजेच गाय. गायीमध्ये तेहतीस कोटी देवदेवतांचा जागृत वास असतो आणि हिला याच कारणामुळे गायमाताही बोलले जाते. जर आपण गायीला पहिलीच चपाती भाकरी भरवतो तर याचा प्रभाव तुम्हाला त्याच दिवसापासून दिसू लागतो आणि हळूहळू आपल्या सर्व समस्या समाप्त होऊ लागतात. जर तुम्हाला कोणत्या गोष्टीची भीती वाटते किंवा मग कोणती काळजी सतवत राहते तर अशा वेळी श्रावणामध्ये आपल्या डोक्यावरून सात वेळा पाच बेसनाचे लाडू वारून घेऊन कोणत्या काळ्या रंगाच्या गायीला खायला द्यावे, तिला प्रेमाने भरवावे. असे केल्याने तुम्हाला कर्जातून मुक्ती तर मिळतेच, त्याचसोबत आपले सर्व दुष्ट पापकर्मेही मिटून जातात. तर बघतो, जर तुम्हाला श्रावणाच्या पावन पवित्र महिन्यात केवळ दहा दिवसांच्या आत तुम्हाला कर्जातून अथवा इतर अन्य समस्यातून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला या पाचही उपायांना जरूर करायचे आहे. खूप खूप धन्यवाद.